मागच्या आठवड्यामध्येच आपण सगळेजण भेटलो होतो आणि त्यावेळेला हा जो कार्यक्रम होता 3 दिवसाचा, त्याच्या संदर्भातलं एक सविस्तर निवेदन आपल्या सगळ्यांसमोर आम्ही केलं होतं आणि त्या अनुषंगानं सगळ्याच वर्तमानपत्र असतील, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, डिजिटल मीडिया असेल, या सगळ्याच ठिकाणी आपण या कार्यक्रमाची खूप चांगल्या प्रकारे प्रसिद्धी केलीत आणि त्यामुळे शहरामध्ये बऱ्यापैकी नागरिकांपर्यंत हा कार्यक्रम पोहोचलाय. त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आज आपण सगळे यासाठीच या ठिकाणी आलोय की नेमकं उद्याच्या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी नेमकी काय व्यवस्था केली आहे, नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून आपण काय खबरदारी घेतली आहे आणि कार्यक्रमाचं नेमकं स्वरूप आणि रूपरेषा काय असेल 3 दिवसाची, हे थोडंसं आपल्या सगळ्यांच्या समोर मांडायचं होतं. आणि आपल्या माध्यमातून जेव्हा हे लोकांपर्यंत वेगवेगळ्या आपल्या माध्यमातून जेव्हा पोहोचेल तेव्हा निश्चितपणे लोकांनाही एक स्पष्टता येईल की या कार्यक्रमाला गेल्यानंतर बाबा त्या ठिकाणी काय व्यवस्था आहेत, काय सुविधा आहेत, कुठे अडचण आहे का, कसं काय, ह्याचं सगळं एक माहिती होईल. यासाठी आपल्या सगळ्यांना म्हटलं आज भेटूया. खरं तर गेले 10-12 दिवस या सगळ्या कार्यक्रमाची तयारी सुरू आहे. उद्या सायंकाळी 5 वाजता या कार्यक्रमाचं औपचारिक असं उद्घाटन होत आहे. त्यासाठी केंद्रीय मंत्री माननीय अश्विन कुमार चौबे हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. हे म्हणजे इकडे अश्विन कुमार चौबे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत कार्यवाह डॉक्टर प्रवीण दबडगाव, महानगर संघचालक रवींद्र वंजारवाडकर सर, शिक्षण प्रसारक मंडळी या संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट SK Jain, Bharatiya Janata पार्टीचे अध्यक्ष धीरज घाटे, हरिभक्त पारायण पंकज महाराज गावडे यासह अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाची सुरुवात साधारणतः दीपप्रज्वलन आणि 1-2 सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. आपल्याला माहिती असेल की Maharashtra केसरी कुस्ती स्पर्धेच्या वेळेला जसे कार्यक्रम आपण त्या ठिकाणी केले होते अंतिम सामन्याच्या अगोदर, त्याच पद्धतीचे एक 2-3 परफॉर्म काही कलाकार या ठिकाणी करणार आहेत, परफॉर्मन्सेस होतील आणि ते याच्याशी संबंधित असतील. राम, रामायण आणि रामकथा किंवा Ayodhya या सगळ्या विषयाशी संबंधित हे काही परफॉर्मन्स असतील आणि त्यानंतर कथेला सुरुवात होईल. नागरिकांसाठी विशेषतः या ठिकाणी आपण पाहतो की आसन व्यवस्था अत्यंत सुसज्ज अशा पद्धतीची केलेली आहे. याच्यामध्ये अगदी शेवटपर्यंत जर आपण पाहिलं तर साधारणतः 68 ते 70 हजार खुर्च्या बसतील आता असा सगळा अंदाज आहे. शेवटपर्यंत खुर्च्या लावायचं काम चालू आहे.
बाकी मग आजूबाजूला भारतीय बैठक आणि असं जर पाहिलं तर दिवसभरात एका दिवशी लोक काही जातील येतील असं बघून साधारणतः 80,000 ते 1 लाख लोक येतील असा आमचा अंदाज आहे. आणि त्या दृष्टीनं मग सगळ्याच व्यवस्था, अगदी फायर ब्रिगेडची व्यवस्था असेल, या ठिकाणी टॉयलेटची व्यवस्था आहे, या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केली जाणार आहे. पार्किंग विशेषतः इतक्या मोठ्या प्रमाणावर जर नागरिक येणार असतील तर एक 5-6 ठिकाणी आम्ही पार्किंगची व्यवस्था केली आहे. इथे पलीकडे आपल्याला माहिती आहे की आंबीलोड्यात एक मोठा प्लॉट एका व्यावसायिकांनी आम्हाला पार्किंगसाठी उपलब्ध करून दिला आहे. एक 500-600 फोर व्हीलर तर तिथं सहज पार्क होऊ शकतात. त्यानंतर निलायम टॉकीज ही काही दिवस आपण पाहतो बंद आहे, त्यांच्याशी आम्ही बोललो, त्यांनी पार्किंगची व्यवस्था त्या ठिकाणी करायला परवानगी दिली. नुमई मुलींची शाळा याच्या मागे आहे, तिथेही पार्किंगची व्यवस्था होतीये. रेणुका स्वरूप मुलींची शाळा आहे, तिथे फक्त दुचाकीसाठी आपण पार्किंगची व्यवस्था करतोय, त्यांची परवानगी आपल्याला मिळाली आहे. इंग्लिश स्कूल टिळक रोड इथेही पार्किंगची व्यवस्था होतीये आणि पेरुगेट भावे हायस्कूल तसेच नातूबागेचं मैदान अशा अनेक ठिकाणी पार्किंगची व्यवस्था होतीये. आणि त्या त्या संस्थेशी बोलून त्यांच्याशी पत्रव्यवहार करून त्यांनी अधिकृत आम्हाला याच्या संदर्भात परवानगी सुद्धा दिली आहे. त्यामुळे पार्किंगचा प्रश्न हा राहणार नाही यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. बाकी या ठिकाणी 3 दिवस चालणारा कार्यक्रम आहे, हे करत असतानाच 22 तारखेला मात्र हे जे आपण पाहतो की Ayodhya च्या प्रभू श्रीरामाच्या मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी उभी केलेली आहे, साकारली आहे. खरं तर गणेश उत्सवामध्ये कोथरूडला हीच प्रतिकृती केली होती आणि त्यावेळेला सुद्धा खूप नागरिकांना ते आवडलं होतं. खूप मोठ्या प्रमाणात लोकांनी त्या ठिकाणी दर्शनालाही खूप प्रतिसाद दिला. आम्ही असा विचार केला की शिक्षण प्रसारक मंडळी आणि संस्कृती प्रतिष्ठानच्या माध्यमातून 22 तारखेला सुद्धा या ठिकाणी याच मंदिराच्या माध्यमातून हे मंदिर इथं असेल आणि एक मोठ्या प्रमाणातला एक आनंदोत्सव शिक्षण प्रसारक मंडळीतील या सगळ्या शिक्षण संस्थेतील विद्यार्थी असतील, सगळ्या त्यांचा शिक्षकेतर जो काही कर्मचारी असेल आणि सर्वसामान्य नागरिकांना आम्ही या निमित्तानं आवाहन करणार आहोत की या ठिकाणी आनंदोत्सवामध्ये साजरं आपण सहभागी व्हावं. एक तास दीड तासाचा एखादा सांस्कृतिक कार्यक्रम गाण्यांचा होईल, त्यानंतर याच्यामध्ये लेझर शो, फायर शो असं काही आमचं प्रयोजन याच्यामध्ये आहे आणि मग दीपोत्सव आणि एक आनंदोत्सवाच्या माध्यमातून त्या दिवशी खऱ्या अर्थाने या अपने अपने राम या कार्यक्रमाची सांगता होईल. डॉक्टर कुमार विश्वास हे उद्या सकाळी पुण्यामध्ये पोहोचत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आपण पाहिलं की देशभरात नाही तर जगभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं फॅन फॉलोईंग या विषयात आपण पाहतो की त्यांना ऐकायला, त्यांना अनुभवायला खूप नागरिक या ठिकाणी जमा होतात. जिथे जाईल तिथे. इथेही मागच्या 7-8 दिवसात खूप चांगला प्रतिसाद नागरिकांकडून मिळतोय. त्यामुळे पासेससाठी, प्रवेशासाठी खूप चौकशी होत आहेत, खूप हे होत, पण आम्ही सगळ्यांना मोफत ठेवलंय, म्हणजे या ठिकाणी कुठलंही शुल्क आकारलं जाणार नाही. VIP साठी या बाजूची 2 गेट आहेत, इकडे पश्चिम आणि पूर्वेला अशी 2 गेट आपण VIP साठी ही पुढची जी सिटिंग जिथे आपण बसलो त्यांच्यासाठी आहे आणि नागरिकांना मागे या बाजूला आणि या बाजूला अशी 3 एक प्रवेशद्वार या ठिकाणी आहेत, त्या ठिकाणी त्यांना यायला आणि जायला सोयीचं होईल. अशा पद्धतीचं एकूण सगळं नियोजन या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं करण्यात आले. हीच माहिती आपल्या सगळ्यांना या निमित्तानं आज.
मागच्या पिढीच्या परंपरा आणि पुढच्या पिढीच्या अपेक्षा यांना एकाच छताखाली एकत्र आणणाऱ्या तुमच्या मनातल्या घराला भेट द्या. रिडेव्हलपमेंट क्षेत्रातलं कोथरूडमधलं सगळ्यात विश्वसनीय नाव बढेकर ग्रुप, नाते विश्वासाचे.